रोल बोले तो
रोल.
क्या करूँ सर?
बटन दबाव.
हाँ, सॉरी सॉरी.
रोल.
रोलिंग अँड श्राव, जरा ते पदर व्यवस्थित करतो. छल्ला दिसतो मला, छल्ला. आ आ क्या बात है या ए ए ए वा आहा.
रोल, कट करके रोल करो.
रेडी, रोल. हा, मस्त. Rolling and action.
मला भूक लागली आहे, खूप भूक लागली आहे. मी घेऊ का वाढून?
नाही, नाही, श्रेयस बाळा, थांब जरा, धीर धर थोडा.
काय झालं?
दयानंद काका येत आहेत की नाही? ते आपले पाहुणे आहेत, मग त्यांच्या आधी जेवायला बसायचं का आपण?
नाही.
ये वन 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 वन.
क्या हो गया?
One one one.
क्या हो गया? हे दार बंद करतायत ना?
हो.
ऍक्शन.
भूक लागली आहे, खूप भूक लागली आहे.
हो,
मी घेऊ का वाढून?
श्रेयस बाळा, थांब जरा, धीर धर. दयानंद काका येत आहेत की नाही? ते आपले पाहुणे आहेत ना, मग त्यांच्या आधी जेवायला बसायचं का आपण?
नाही.
नाही की नाही?
पण ते पाहुणे आहेत का आपले?
हो.
अहो, कोण पाहुणे? अहो, पाहुणे बोलून आम्हाला परक करू नका.
उभं राहायचं का?
बसा बसा बसा, चला बसा.
बसा म्हणाले.
या या, बसा बसा.
हम्म, माफ करा, आमच्यामुळे तुम्हाला जेवायला उशीर झाला.
No problem.
बसा बसा, सगळे बसा. हम्म.
श्रावणी, आराध्या, या वाढायला.
हो आजी.
हा, वाढायला म्हणजे?
हो, त्या वाढतील आपल्याला, त्यानंतर बसतील जेवायला.
हा, हो, असं काय? अहो, तुम्ही आमच्या सासूबाई, आमच्या लाडक्या पत्नी आणि ह्या गोड सुना. अहो, सगळं एकत्रच बसूया. जेवण कसं हसत खेळत झालं पाहिजे. हा? अहो, एवढ्या बुरसटलेल्या विचारांचा नाहीये मी. हा, चला बसा बसा, तुम्ही बसा सगळ्यांनी. हम्म.
अ, नको. अ,
हा सर, सर, अं, तुम्ही आता पुरुषांच्या विचारांचं ना अं, आणि म्हणा, अं, थांबा थांबा थांबा, मी पुरुषाच्या विचारांचा नाही.
माझं वाक्य झालं.
सासरची रीत
सर्वांनी बसा आणि तुम्ही बोला. शकू, हा, तुम्ही बोला. तुम्ही पण बसा ना तुम्ही.
अहो, मी काही बुरसटलेल्या विचारांचा नाहीये. चला बसा, सगळ्यांनी बसा. अ, शकू, तुम्ही बसा.
अ, नाही, नको, बाकीच्यांचं होऊ दे. मी सासरची रीत मोडू नाही शकत. तुमच्या नंतरच बसेल.
अहो, आता हे कोल्हापूर आहे का? नाही ना. अहो, मग बसा तुम्ही.
कोल्हापूर असू दे तर मुंबई असू दे, मी तुमच्या नंतरच बसेल. अ, तुम्ही सुरू करा.
हो, ठीक आहे. अ, तुम्ही बस.
हो काका, खरं तर मला खूप भूक लागली.
मला पण.
चला, सुरू करा.
सर, तुमचं वाक्य हे असं हवंय, मला हे आवडतं, मला मोकळं. हा.
ओके.
श्रावणी, घे वाक्य बाळा.
सर, इथे वाढायला लागतात ना सगळे.
रोलिंग. हा?
वाढायला कधी
नाही, नाही, नंतर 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 जाणार, नंतर जाणार. हा, rolling and action.
Thank you काका, खरं तर मला पण खूप भूक लागली होती.
हे बघ, हे असं असावं माणसाने, इतकं मन मोकळं असावं.
ऍक्च्युली काका, तुम्ही इतकं मनमोकळेपणाने वागताय आणि आपुलकीने वागताय ना, तर आत्यांप्रमाणे आमच्या पण मनावरचं दडपण गेलं. आणि आजी, हे बघ, काकांनी मला काय दिलंय.
हो, त्यांनी दिलं.
हे काय आहे हे? हे मला पण पाहिजे ते.
अरे बाळा, श्रेयस, ते बायकांचं आहे.
का? मग मला नको आहे ते.
पण शोभून दिसतंय बरं तुम्हाला.
हा,
चला घ्या घ्या लवकर वाढायला घ्या.
सुरुवात करा वाढायला.
सुरुवात करा.
पोळ्यांचा डबा दे मला.
चला, मदत करा सर्वांनी.
हो हो.
अक्षय, अक्षय कमॉन फाईट. क्या बात है अक्षय, कमॉन फाईट. आजीला वाढायला कोणीतरी.
थोडं हा, थोडं. बस बस.
जा जा तारा, तुला घे. जा तारा, तुझ्या जागेवर जा. हा, थांब थांब थांब, तारा ये, तारा ये, तारा तारा ये ये ये, थांबा थांबा, होल्ड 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 होल्ड.
त्याला चमचा नाही दिलाय.
हा थांबा, मिळणार मिळणार. ए चमचा ठेवा तिथे, चमचा ठेवा.
चमचा नाहीये, भाताला चमचा दिलाय तो.
हा, चमचा ठेवा त्यात.
रिसीट करू.
ए, रिसेट करा.
मग आता पदर घेऊन याच्या पुढे करूया का?
हे असं आहे, माणसाने असं मनमोकळं असावं.
ऍक्च्युली काका, तुम्ही इतके मनमोकळेपणाने आणि आपुलकीने वागताय ना, तर मग आत्यांप्रमाणे आमच्याही मनावरचं दडपण गेलंय. आणि आजी, हे बघा, हे काकांनी दिलंय मला.
अरे वा.
हो का?
हे मला पण पाहिजे. हे काय आहे?
श्रेयस बाळा, ते बायकांचं आहे.
मग मला नको.
पण शोभून दिसते बरं का तुम्हाला.
Thank you काका.
चला घ्या घ्या लवकर जेवायला वाढायला घ्या, उशीर नको.
चला घ्या, सुरुवात.
वाडा वाडा, पटकन वाडा.
वाढ. श्रेयसला पण भूक लागली आहे.
आता मॅम, तुम्ही श्रेयाजवळ जाऊ नका.
बर.
बरं, बोलू नका हो.
घेऊ का? ते नाही चालणार.
जा तारा जागेवर.
अक्षय.
बस श्रावणी.
मग काकांना देऊ का?
न, न. अरे, असू दे, असू दे, बस, बस, बस.
हे नीट दे.
Thank you.
अक्षय, ही भाजी वाढवून घे.
श्रावणी बस.
तिथे ठेवते.
तारा बस बाळा, बसा पटकन.
चला, तुम्ही बसा.
बसेल मी नंतर.
नाही, ते झालंय सगळं.
झालं, झालं.
तुम्ही बसा.
अच्छा,
हा, ते झालं, हा. आता जेवायला जेवायला
ओके. हम्म. चला. करा सुरुवात करा.
हा, जेव्हा आता जेवायला घ्या. जेवताय सगळे, एक दोन घास खा सर आणि मग बोला श्रेयस बिझनेसचं काय, नवीन प्रोजेक्टचं काय. एक घास खा आणि बोला. Action continue.
मग काय श्रेयस, काय नवीन बिझनेस प्रपोजल? नाही नाही, हा, अरे तुम्ही बिझनेस मॅनेजमेंट कोर्स केलाय आणि त्याही तुम्ही गोल्ड मेडल मिळवलंय, कानावर आलाय आमच्या.
मॅनेजमेंट.
नाही म्हणून विचारलं, म्हटलं एखादं प्रपोजल असेल तर सांगा, आम्ही इंटरेस्टेड आहोत इन्व्हेस्ट करायला.
खरंच?
हो.
भाऊजी, मी काय म्हणतो,
अ, हो.
तो ना थोडासा सध्या आजारी आहे ना.
नाही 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 नाही, मी नाही आजारी, मी आजारी नाहीये.
नाही, नाही,
बर बर.
मी हे ना मला सगळे सारखे म्हणत राहतात की आजारी आहे, आजारी आहे, हे ते, पण मी आजारी नाही आहे ना. मला पण काम करायचं आहे आणि तुम्ही जे मला विचारताय ना ते मी तुम्हाला सगळं दाखवीन. अं, आज संध्याकाळपर्यंत दाखवीन, असं चालेल का?
ये होईना बा.
ये वादी.
आता जेवायला घ्या, जेवा जेवा जेवा. जेवल्यानंतर सर तुम्हाला छान वाटेल जेवण. वा वा, अप्रतिम चव आहे जेवणाची. कंटिन्यू.
वा, अप्रतिम, छान चव आहे. सगळेच पदार्थ छान झाले.
दोघी सुनांनी केलाय स्वयंपाक.
हम्म, सौंदर्य उतरलंय बरं का जेवणात देखील. छान छान छान. हा, पण एवढंही चांगलं जेवण करू नका. नाही नाही तर तुमच्या हाताची चव चाखण्याकरता मला तुम्हालाही घेऊन जावं लागेल कोल्हापूरला.
सगळे जेवायला लागलात, सगळे खाताय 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 खाताय.
जेवताय जेवताय जेवताय. हा, सपोज तुम्ही झालं जेवण, दिसत नाही ते जेवण झालं, कंटिन्यू.
दोन.
वा, उत्तम झालेलं जेवण. हा, अंगावर आलं जेवण आता.
वामकुक्षी.
आता दुलईत लपेटलेली वामकुक्षी हवीच.
अहो.
हा, छान पान लावून द्या.
पान द्या.
अहो पान लाव.
हां.
हम्म.
हा, रोलिंग अँड ॲक्शन.
रोल.
हम्म. आणि ऐकलं का नाही, आता तुमच्या हातचं देखील एक छान पान होऊ द्या.
हं? हो.
हो, बऱ्याच दिवसात खाल्लेलं नाहीये. हा, आणि सुनबाई तुम्ही शिकून घ्या. नाही, सगळं आलं पाहिजे. चल येऊ.
बाय.
हा सर, हे राहिलं.
भव भव.
आनंदाचा सुखी.
अन्नदाता सुखी भव.
हा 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 हा, बसूनच घ्या.
अच्छा, ते बसूनच घेऊ. ओके, चला.
हा सुनबाई, हा सगळं यायला हवं.
ओके. हा
Rolling and action.
सुनबाई, सगळं यायला हवं बरं का.
हो काय?
चला, अन्नदाता सुखी भव. आजच्या सारखंच उद्याही हवं. हम्म, चालेल.
बाय.
जा मॅम. अरे थांबा मॅम, मॅम थांबा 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 थांबा.
हो हो, मला त्यांच्या ताटात जेवायचं ते कसं आहे ना, असं होतं, खरं खोटं माहिती.
सॉरी सॉरी सर सर जाण्यापासून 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 हा जाण्यापासून.